आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्राणी क्लेश प्रतिबंधक कायद्याची कडक अंमलबजावणी करा, पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले. जिल्हास्तरीय बैठकीत विविध बाबींचा आढावा. गोहत्या बंदीच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी दर तीन महिन्यांनी बैठक घेण्याचे निर्देश. लातूर, दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस. गोहत्या बंदी कायद्याची जिल्ह्यात कठोर अंमलबजावणी करावी आणि गोवंशाची अवैध वाहतूक रोखण्यासाठी पोलिसांनी नियमित तपासणी मोहीम राबवावी, अशा सूचना पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिल्या. महाराष्ट्र प्राणी क्लेश प्रतिबंधक कायदा एकोणीसशे साठ आणि महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारित कायदा एकोणीसशे पंच्याण्णव यांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी लातूर येथील शासकीय विश्रामगृहात जिल्हास्तरीय प्राणी क्लेश प्रतिबंधक समितीची आढावा बैठक पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी पार पडली. या बैठकीस आमदार अभिमन्यू पवार, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुलकुमार मीना, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, लातूर महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त देविदास जाधव, पशुसंवर्धन सहायुक्त डॉक्टर नानासाहेब सोनवणे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर श्रीधर शिंदे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर भूपेंद्र बोधनकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्र्यांनी जनावरांच्या बाजारादिवशी होणारी पशुधनाची अवैध वाहतूक रोखण्यासाठी विशेष पथके स्थापन करण्याचे निर्देश दिले. जप्त केलेल्या जनावरांचे संगोपन गोशाळांमार्फत करण्याबाबत कार्यवाही करावी आणि अवैध कत्तलखाने तसेच उघड्यावरील मांस विक्री रोखण्यासाठी संबंधित यंत्रणांनी कठोर पावले उचलावीत, असेही ते म्हणाले. तसेच प्राणी संरक्षण समितीची बैठक प्रत्येक तीन महिन्यांनी घ्यावी, अशा सूचना त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या. आमदार अभिमन्यू पवार यांनी गोसेवक आणि स्वयंसेवी संस्थांना पोलीस प्रशासनाकडून आवश्यक सहकार्य मिळावे, अशी सूचना मांडली. यावेळी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर श्रीधर शिंदे यांनी प्राणी क्लेश प्रतिबंधक कायदा एकोणीसशे साठ आणि प्राणी संरक्षण कायदा एकोणीसशे पंच्याण्णव याबाबत सविस्तर सादरीकरण केले. त्यांनी कायद्याचा उद्देश, त्यातील तरतुदी, कलम पाच अंतर्गत गोवंश कत्तलीस बंदी, दखलपात्र आणि गैरजामीनपात्र अपराध तसेच दंड आणि शिक्षेच्या तरतुदींबाबत सविस्तर माहिती दिली. या बैठकीस उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार, नगरपरिषदांचे मुख्याधिकारी, प्राणीक्लेश प्रतिबंधक समितीचे अशासकीय सदस्य, गोशाळांचे संचालक आणि सर्व पशुधन विकास अधिकारी उपस्थित होते.